5 स्टार सेफ्टी, कडक लुक आणि 2 रुपये 70 पैसे, फक्त आणि फक्त 2 रुपये 70 पैशात चालणारी सादर आहे ऑल न्यू डिझायर CNGमध्ये. ही गाडी CNGमध्ये फक्त दोन व्हेरियंटमध्ये उपलब्ध आहे, VXI आणि ZXI. ना ZXI प्लसमध्ये आहे ना LXIमध्ये आहे. तुमच्या समोर आहे VXI model. याची ऑनरोड किंमत पुण्यामध्ये आहे 9,85,000 रुपये. CNGचं जे टॉप मॉडेल आहे म्हणजे ZXI आणि VXI याच्यामध्ये जवळजवळ 1.25 लाख रुपयाचा फरक आहे. म्हणजे जे ZXI variant आहे ते तुम्हाला 11,07,000 रुपयांमध्ये मिळतं आणि हे 9,85,000, 1.25 लाख रुपयाचा फरक आहे. त्यामुळे हे व्हेरियंट मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे, कारण सगळ्यात जास्त हेच व्हेरियंट चालणार आहे. म्हणूनच जाणून घेऊया गाडीमध्ये मिळणारे फीचर्स, कशा प्रकारे इंजिन मिळतं, सगळी माहिती आपल्या स्टाईलमधनं. नमस्कार मंडळी, मी अजिंक्य, तुम्ही बघता auto helper Marathi YouTube channel. चला आपल्या या व्हिडिओला सुरुवात करूया. या गाडीचे डायमेन्शन्स बघायला गेले तर 3995 mm या गाडीची लांबी आहे. 2450 mmचा तुम्हाला इथे व्हील बेस मिळतो. मंडळी, या गाडीमध्ये जो ग्राउंड क्लिअरन्स आहे तो 163 mmचा मिळतो. बाकीचे सगळे डायमेन्शन्स तुम्ही तुमच्या स्क्रीनवरती पाहू शकता. आता या गाडीमध्ये मिळणारी डिझाईन बघा. तुम्ही जर टॉप मॉडेल किंवा बेस्ट व्हेरियंट जरी बघितलं तरी टॉप मॉडेल कुठलं आणि बेस्ट व्हेरियंट कुठलं हे तुम्हाला हेडलॅम्पवरनं कळतं. इथे तुम्हाला प्रोजेक्टर हेडलॅम्प्स हॅलोजनमधले मिळतात, पण जर तुम्ही टॉप मॉडेल घेतलं तर इथे तुम्हाला LEDमध्ये मिळतात, 6 LED मिळतात. याच्यामध्ये देखील तुम्हाला चांगला थ्रो प्रकाश मिळतो गाडीमध्ये. इथे तुम्हाला हॅलोजन बल्बमध्ये टर्न इंडिकेटर दिलेला आहे. गाडीमध्ये DRL दिलेली नाही, फॉग लॅम्प देखील इथे उपलब्ध नाही, पण तुम्ही बसू शकता. गाडीला टॉप मॉडेलला 360 डिग्री कॅमेरा आहे, पण याच्यामध्ये तुम्हाला रिव्हर्स पार्किंग कॅमेरा देखील मिळत नाही. त्यामुळे कुठेच तुम्हाला कॅमेरा बघायला फ्रंटला ना पाठीमागे बघायला मिळणार आहे. मंडळी, सुझुकीचा लोगो, ब्लॅक स्ट्रीप तुम्हाला मिळते. फ्रंट ओव्हरऑल चांगला दिसतो गाडीचा, जास्त बेसिक वाटत नाही. बोनेट एरिया देखील मोठा आहे. पुढचा ग्लास एरिया तुम्ही पाहू शकता आणि CNGचं बॅजिंग इथे दिलेलं आहे. ORVM बघू शकता, इलेक्ट्रिकली ॲडजस्ट करू शकता. टर्न इंडिकेटर इथे पहा. त्याच्यानंतर जो टायर आहे यामध्ये तुम्हाला रिम मिळते, 14 इंच टायर मिळतो. 165/80 R14चा टायर इथे दिलेला आहे. रिम ब्लॅक कलरमध्ये मिळते. याच्यामध्ये कवर मिळतात जे गाडीमध्ये ठेवलेले आहेत, डिलिव्हरीच्या वेळेस ते जोडून दिले जातात. ग्लास एरिया जो आहे ABC pillar तुम्ही पाहू शकता, जास्त मोठा नाही जास्त छोटा नाही, मीडियम साईजमध्ये दिलेला आहे. ओपनर इथे पाहू शकता, नशीब फ्लॅप ओपनर्स याच्यामध्ये दिले नाहीत, हे छान वाटतात. पाठीमागे तुम्हाला इथे ड्रम ब्रेक दिला जातो, फ्रंटला डिस्क ब्रेक दिला जातो. ब्रेकिंग रिलेटेड सगळे सेफ्टी फीचर्स दिलेले आहेत. ABS, EBD, ESP, hill hold assist सारखे फीचर्स तुम्हाला याच्यामध्ये मिळतात. गाडीमध्ये जो बूट स्पेस दिलेला आहे तो मोठा दिलेला आहे, तो किती आपण बघूच, पण पाठीमागची डिझाईन तुम्ही बघू शकता. हेडलॅम्प तुम्हाला ट्रिनिटी जी डिझाईन आहे त्याच्यामध्ये मिळतात, हे दिसायला सुंदर आहेत आणि 4 पार्किंग सेन्सर्स या गाडीमध्ये दिलेले आहेत. बाकी पाठीमागे जास्त कंपनीने ना तसलं काही जॅकपॅक ठेवलेलं नाही आहे, म्हणजे तुम्हाला जास्तच इम्ब्लॅम्स दिलेले आहेत, नाव दिलेलं नाही. डिझायरचं इथं बॅजिंग दिलेले S, सुझुकीचा बास. बाकी पाठीमागची डिझाईन जबरदस्त, ओव्हरऑल डिझाईनच गाडीची छान केलेली आहे, त्यामुळे बऱ्याच लोकांना ही डिझाईन आवडते. डिफॉगर याच्यामध्ये तुम्हाला मिळतो, शार्कफिन अँटेना दिलेला आहे, CNGचं बॅजिंग तिथे बघू शकता. स्पॉइलर जो आहे तो तुम्हाला डिकीवरती मिळतो. आता इथे रिक्वेस्ट बटन दिलेलं आहे या ठिकाणी, ज्याला दाबलं की बूट ओपन होतो. 382 लिटरचा बूट स्पेस विदाऊट CNGमध्ये तुम्हाला मिळतो, पण इथे CNG tank आहे, त्याच्यामुळे बूट स्पेस कमी झालेला आहे. आता नक्की बूट स्पेस तुम्हाला किती मिळतो हे कंपनीने सांगितलेलं नाही, पण मी तुम्हाला सांगतो की याच्यामध्ये तुमच्या बॅगा ज्या आहेत त्या बऱ्यापैकी बसू शकतात, कारण याच्या खाली देखील तुम्हाला स्पेस मिळते, इथे देखील तुम्हाला भरपूर स्पेस मिळते. त्यामुळे जास्त स्पेसबद्दल विचार करण्याची इथे गरज नाही, कारण तुम्हाला इथे चांगलं मायलेज मिळणार आहे. CNG tank 55 litre water कॅपॅसिटीचा इथे देण्यात आलेला आहे, ज्याच्यामुळे CNG किती बसेल, जितका वॅगनारमध्ये बसतो तितका इथे बसणार आहे. म्हणजे माझी वॅगनार आहे त्याच्यामध्ये अराउंड 7 ते 8 किलोच्या दरम्यान बसतो, याच्यामध्ये देखील तेवढाच बसणार आहे. पण तुम्हाला मायलेज इतकं जबरदस्त मिळतं, ते आपण इंजिन सेक्शनमध्ये बोलणार आहोत. इथे कॉस्ट कटिंग केलेली आहे, त्यामुळे ते कंपनीने तेवढा विचार करून पुढच्या नेक्स्ट व्हर्जनमध्ये हे जरा हाईड करायला पाहिजे, थोडे पैसे जास्त घ्या अजून, पण हे असलं ठेवू नका. बरं, बाकी आता बूट करूया बंद. हाय माउंटेड स्टॉप लॅम्प तुम्हाला या गाडीमध्ये इथे मिळतो. मंडळी, या गाडीमध्ये इथे तुम्ही भरू शकता 37 लिटर पेट्रोल आणि इथे भरू शकता तुम्ही NGV1 nozzle दिलेलं आहे, याच्यामध्ये CNG filling तुम्ही करू शकता. 7 ते 8 किलो CNG बसेल. इकडे पेट्रोल भरू शकता, E20 petrol support करते. आणि इथे प्लेट बघू शकता CNGची टेस्टिंगची, 3 वर्षांनी तुम्हाला टेस्ट करावं लागतं. हे करूया बंद, गाडीच्या आतमध्ये जाऊया. आता ही सिडॅन आहे, सिडॅन असल्यामुळे आतमध्ये जाणं किंवा बाहेर येणं SUVपेक्षा थोडंसं अवघड पडू शकतं. आता बघा, ही आहे डोर ट्रिम. यामध्ये तुम्ही पाहू शकता की इथे तुम्हाला 2 कलरमध्ये ही ट्रिम मिळते. सॉफ्ट टच इथे दिलेला आहे, बेस मॉडेल देखील असूनसुद्धा बघू शकता फॅब्रिक आहे. ब्लॅक कलरमध्ये ही ट्रिम, हे बीच कलर आहे. ओपनर अशा प्रकारचा तुम्हाला दिला जातो जो की क्रोममध्ये आहे. लॉक, त्यानंतर इथे तुम्हाला दिले जातात हे विंडोचे कंट्रोल, पॉवर विंडोचे लॉक अनलॉकचं बटन आहे. आणि इथे तुम्हाला हे जे ORVMs आहेत ते कंट्रोल करण्याचं बटन दिलेलं आहे. बाकी इथे बॉटल होल्डर आहे खालच्या साईडला, इथे पॉकेट होल्डर दिलेला आहे. एवढीच तुम्हाला जी ट्रीम आहे ती बघायला मिळते. इथे स्पीकर देखील दिलेला आहे गाडीमध्ये. आता आतमध्ये जाऊया. गाडीच्या आतमध्ये आल्यानंतर ना हे जे सीट्स आहेत याचं कुशन तुम्हाला माहिती आहे की मारुती सुझुकीच्या गाड्यांमध्ये खास करून डिझायरमध्ये सगळ्यात जास्त लोकं कशाला ॲप्रिशिएट करतात तर सीट्सला. आरामदायी सीट्स मिळतात या गाडीमध्ये, जे की आत्तासुद्धा बेस्ट आहेत. आणि त्याचा सपोर्ट किंवा त्याचं कुशन जो सॉफ्टनेस आहे तो देखील चांगला आहे. अंडर थाय सपोर्ट तुम्हाला या अशा प्रकारे मिळतो. मी थोडंसं हे सीट पुढे घेतो, माझ्याप्रमाणे ॲडजस्ट करतो. हे सीट तुम्ही हाईट देखील याची ॲडजस्ट करू शकता आणि हे रिक्लाइन देखील करू शकता, पुढे पाठीमागे करू शकता. अशा प्रकारे 6 वे ॲडजस्ट मॅन्युअली तुम्ही करू शकता बेस्ट मॉडेलमध्ये देखील. आणि अंडर थाय सपोर्ट जो आहे तो तुम्हाला दाखवायचा राहिला, इतका मिळतोय. महत्त्वाची गोष्ट म्हणजे 2 ॲडजस्टेबल हेडरेस्ट दिलेले आहेत. ही चांगली गोष्ट आहे की इथे कॉस्ट कटिंग केलेलं नाही. राईट साईडला तुम्ही या ठिकाणी बघू शकता की AC वेंट्सच्या खाली इथे तुम्हाला ट्रॅक्शन कंट्रोलचं बटन दिलेलं आहे. इथे CNG to petrol, petrol to CNG change करण्याचं बटन दिलेलं आहे. इथे तुम्हाला मिळतो बोनेट ओपनर आणि इथे तुम्हाला फ्युएल लीड ओपनर दिलेला आहे, पायाखाली नाही. आणि इथे आहे काय, बूट ओपनर. चाव्यांबद्दल मी तुम्हाला सांगितलं नाही. या प्रकारे तुम्हाला 2 रिमोट मिळतात, लॉक अनलॉकचं बटन आहे, बास, बाकी काहीच नाही. या गाडीमध्ये जे स्टेअरिंग व्हील आहे ते ब्लॅक कलरमध्ये मिळतं, तुम्हाला लेदर रॅपमध्ये मिळत नाही. आणि हे तुम्ही ॲडजस्ट देखील करू शकता.
वर खाली करू शकता हे अशा प्रकारे. आता लेफ्ट साईडला तुम्हाला इथे इन्फोटेनमेंट सिस्टीमचे कंट्रोल बटन मिळतात आणि इथे फोन उचलण्याचं, कट करण्याचं बटन दिलेलं आहे. व्हॉइस असिस्टचं बटन इथे दिलेलं आहे. अशा प्रकारे तुम्हाला हे स्टेअरिंग व्हील डी कटमध्ये मिळतं. यामध्ये एअरबॅग आहे. गाडीमध्ये 6 एअरबॅग स्टँडर्ड आहेत. सेफ्टीच्या दृष्टीने एक चांगली गोष्ट आहे. इथे पहा, अशा प्रकारचा ड्रायव्हर डिस्प्ले दिला जातो. सेमी डिजिटल आहे, म्हणजे मध्ये डिजिटलमध्ये मिळतो आणि हे ॲनालॉगमध्ये आहे. लेफ्ट साईडला तुम्हाला RPM metre दिलेला आहे. त्यानंतर मध्ये MID, या साईडला तुम्हाला स्पीडोमीटर मिळतो. आता आपण जे CNG आहे ते इथे बघू शकतो आणि इकडे पेट्रोलची लेवल बघू शकतो, किती वाजलेत, सीट बेल्टचं रिमाइंडर, त्यानंतर तिथले सेटिंग्स चेंज करण्यासाठी इथे बटन दिलेलं आहे, नॉब, साधा सिम्पल ड्रायव्हर डिस्प्ले तुम्हाला या गाडीमध्ये दिला जातो. आता सेंटरला हा आहे 7 इंच इन्फोटेनमेंट स्क्रीन, जो की कंपनीतर्फे येतो, तुम्हाला एक्स्ट्रा टाकावा लागत नाही. याच्यामध्ये तुम्हाला रिव्हर्स कॅमेरा दिलेला नाही, त्यामुळे तो तुम्ही लावून घेऊ शकता आणि याला कनेक्ट करू शकता, पण कंपनीने दिलेला नाही. याची जी क्वालिटी आहे ती डिसेंट आहे. याला तुम्ही जॉईन करू शकता मोबाईलला, ॲपल कारप्ले आणि अँड्रॉइड ऑटो वायरलेसली सपोर्ट करतो. इथे बघू शकता त्याची USB देखील दिलेली आहे, वायरने तुम्ही तो कनेक्ट देखील करू शकता. तुम्हाला इथे 3 कलरमध्ये हा डॅशबोर्ड दिला जातो. टॉप इथे ब्लॅक कलरमध्ये मिळतो, बीच कलर इथे यूज केलेला आहे. यामध्ये थोडेसे टेक्स्चर यूज केलेले आहे, त्यामुळे डिसेंट वाटते. बेसिकमध्ये तुम्हाला तिथे जो AC vent आहे तो दिलेला आहे. त्यानंतर इथे ब्लॅक कलर परत यूज केलेला आहे. सिल्वर लाईन इथे पूर्ण यूज केलेली आहे या डॅशबोर्डमध्ये. परत इथे ब्लॅक कलर आणि याची थोडीशी डिझाईन वेगळी, याची डिझाईन वेगळी, याची डिझाईन वेगळी आहे. आणि इकडे तुम्हाला खाली देखील बीच कलर यूज केलेला बघायला मिळेल. एकूण काय तर हा डॅशबोर्ड बेसिक आहे, पण दिसायला डिसेंट आहे. जास्त असा नॉर्मल वाटत नाहीये, थोडासा चांगला वाटतोय, म्हणजे नावं ठेवण्यासारखा नाही. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की जे AC control आहे, मॅन्युअल AC याच्यामध्ये मिळतो, त्याचे कंट्रोल्स इथे दिलेले आहेत. सगळे बटन्स तुम्ही इथे बघू शकता. मंडळी, जर तुम्ही अपर मॉडेल म्हणजेच जर तुम्ही ZXI model घेतलं CNGमधलं तर तुम्हाला ऑटो क्लायमेट कंट्रोल AC मिळतो, पण इथे मॅन्युअल मिळतो. त्याचे कंट्रोल्स तुम्ही पाहू शकता. हे पियानो ब्लॅक कलरचं मटेरियल यूज केलेलं आहे. इथे दिलेलं आहे पॉवर आउटलेट आणि इकडे तुम्हाला जो इन्फोटेनमेंट सिस्टीम आहे त्याला कनेक्ट करण्यासाठी USB port दिलेला आहे. इथे छोटासा कप्पा, म्हणजे आपण त्याला कप होल्डर म्हणतो, ते 2 दिलेले आहेत. गिअर नॉब, 5 स्पीड मॅन्युअल इथे तुम्ही पाहू शकता. त्याच्या साईडने तुम्हाला कुठल्याच प्रकारची रंगरंगोटी म्हणजे बॉर्डर दिसणार नाही. इथे छोटासा स्पेस दिलेला आहे, हँडब्रेक. त्यानंतर इथे पॉवर आउटलेट दिलेले आहेत 2 पाठीमागच्यांसाठी, ते आपण पाठीमागे गेल्यावर पाहूया. इथनं थोडंसं ऑड होतंय. बाकी हे सीट्स तुम्ही बघू शकता, त्याची क्वालिटी डिसेंट आहे आणि जे स्पंज वापरले ते जास्त सॉफ्ट पण नाही आणि जास्त हार्ड पण नाही आहेत. हे अशा प्रकारे तुम्हाला जी सीटची क्वालिटी आहे ती दिली जाते. इकडे तुम्हाला मिळतो, हे पाहू शकता माझं सामान ठेवलं आहे, glow box, cool glow box नाही आहे हा.
इथे तुम्हाला मॅन्युअल डे नाईट RVM दिलेला आहे. इथे रूफ लॅम्प, इथे माईक, इकडे सनवायझर विथ व्हॅनिटी मिरर, इकडे सनवायझर विथ तिकीट होल्डर. बाकी तुम्हाला याच्यामध्ये सनरूफ दिला जात नाही, CNGमध्ये तुम्हाला सनरूफ मिळत नाही. सेंटर लॅम्प इथे दिलेला आहे, जो की LEDमध्ये नाही आहे. फ्रंट कॉकपिट आपण आता पाहिलेलं आहे, पाठीमागे जाऊया. आता तुम्ही पहा, मला आतमध्ये जायला आणि बाहेर यायला या गाडीमध्ये त्रास होतोय. त्याचं कारण म्हणजे हे सिडॅन आहे आणि मला पर्सनली सिडॅन यामुळेच आवडत नाही. मंडळी, पाठीमागची ट्रिम तुम्ही बघा. इथे तुम्हाला ओपनर जो आहे तो क्रोममध्ये दिला जातो. त्यानंतर इथे सॉफ्ट टच मटेरियल दिलेलं नाही, हार्ड आहे. पॉवर विंडो ओपनर दिलेला आहे, त्याचं बटन, बॉटल होल्डर इथे दिलेला आहे. स्पीकर इथे मिळतात, 4 स्पीकर्स या गाडीमध्ये मिळतात. अपर मॉडेलमध्ये 2 ट्विटर एक्स्ट्रा मिळतात. पायाला तर मी माझ्या पद्धतीने तिकडे सेट केलं होतं, तर इथे बघू शकता इतका स्पेस आहे, भरपूर स्पेस या गाडीमध्ये मिळतो. अंडर थाय सपोर्ट थोडासा आतमध्ये, थोडासा पुढे पाहिजे होता. टियागो ज्यावेळेस मी रिव्ह्यू केली त्यामध्ये थोडासा पुढे होता, यामध्ये मला कमी वाटतोय. पण जर मला असं वाटलं की जो अंडर थाय सपोर्ट आहे तो थोडासा एक्स्ट्रा पाहिजे, तर मी इथे सीटच्या खाली पाय घालू शकतो, म्हणजे माझे पाय जे आहेत ते थोडेसे असे सपोर्टला येऊ शकतात. बाकी डोक्याला छान स्पेस आहे, यामध्ये तर काही कंप्लेंट नाही, इथे काही कमी नाही आहे. इथे तुम्हाला 2 ॲडजस्टेबल हेडरेस्ट पाठीमागे मिळतात. कुशन तर याचं पुढच्या प्रमाणेच चांगलं आहे. मध्यभागी हंप आहे, हंप दिला असल्यामुळे हे पाहू शकता हंप आहे इथे, त्यामुळे मला पाय जे आहेत ते असे इकडे आणि इकडे थोडेसे डिवाइड करायला लागतात. मध्यभागी बसणाऱ्यासाठी थोडासा त्रास आहे. सगळ्यात पहिल्यांदा जो हँडरेस्ट आहे तो नीट सपोर्ट देत नाही आहे आणि मध्ये हंप आहे, मध्ये बसणारा थोडासा अनकम्फर्टेबल याच्यामध्ये होऊ शकतो. बाकी आता इकडे बसणारा तर एकदम कम्फर्टेबली बसू शकतो. बाकी इकडे तुम्हाला पॉकेट मिळत नाही, पण या ठिकाणी तुम्हाला आतमध्ये पॉकेट दिलेला आहे. हे काढू शकत नाही आपण, कस्टमरची गाडी असेल त्यामुळे ज्याची नवीन गाडी आहे त्यांच्यासाठी ते राहू द्या. हा आहे हँडरेस्ट, असा हात ठेवून तुम्ही आरामशीर मजा करू शकता. यामध्ये 2 कप होल्डर दिलेले आहेत. इथे तुम्हाला AC vents मिळतात, पाठीमागचे दोघं जण त्यांच्या त्यांच्या पद्धतीने ते ॲडजस्ट करू शकतात. इथे तुम्हाला 2 पॉवर आउटलेट दिलेले आहेत. इकडे USB-C आहे, USB-A आहे, 2 आउटलेट, पाठीमागचे दोघं जण चार्ज करू शकतात. इथे मोबाईल ठेवू शकतात. 3.3 सीट बेल्ट्स इथे मिळतात. सेफ्टीसाठी 6 एअरबॅग्स या गाडीमध्ये स्टँडर्ड आहेत आणि या गाडीला 5 स्टार सेफ्टी रेटिंग मिळालेले आहेत, त्याच्यामुळे ही गाडी सेफ तर आहेच, शिवाय चांगलं मायलेज देणारी देखील आहे. मायलेजवरनं आठवलं, आता नक्की किती मायलेज देते, इंजिन कुठलं आहे, चला जाणून घेऊया. या गाडीमध्ये Z12E सिरीजचं जे नवीन सिरीजचं इंजिन आहे 3 सिलेंडर, ते दिलं जातं. हे इंजिन जे आहे ते CNGमध्ये खास करून 69.75 PS power generate करतं आणि 101.8 NM torque generate करतं. मंडळी, सेम हेच इंजिन तुम्हाला स्विफ्टमध्ये देखील दिलेलं पाहायला मिळतं.
फ्युएल इफिशियंट चांगला आहे, फक्त 3 सिलेंडर असल्यामुळे जो सिलेंडरचा रेशो मॅच होत नाही, त्याच्यामुळे थोडेसे व्हायब्रेशन्स आहेत. या गाडीचं मायलेज जे आहे ते पेट्रोलमध्ये 24.79 kmplचं आहे आणि CNGमध्ये 33.73 kmkgचं मायलेज तुम्हाला या गाडीमध्ये मिळणार आहे. म्हणूनच मी म्हटलं की 2 रुपये 70 पैशांनी ही प्रति किलोमीटर गाडी तुम्हाला मायलेज देणार आहे. इतकी इफिशियंट आहे, इतकी तुम्हाला चांगल्या पद्धतीचे तुमचे कॉस्ट सेव्हिंग करणारे आहे आणि हे इंजिन पॉवरफुल देखील आहे. आता तुम्ही म्हणताल की गाडी चालवून दाखव, इथे नाही दाखवू शकत कारण आपल्याला तशी परमिशन मिळालेली नाही, आपला चॅनल तेवढा अजून मोठा झालेला नाही. बाकी आशा आहे की ही माहिती तुम्हाला आवडली असेल. अशीच माहिती बघण्यासाठी Auto Helper Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मला रजा द्या. जय महाराष्ट्र.